नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात S R news. चीनचं शहर चीनी शहर तियानजिन येथे नुकतीच शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशन या संस्थेची वार्षिक बैठक झाली आहे. जवळपास सव्वीस राष्ट्रांचा समूह या ठिकाणी जमा झाला आणि यातले जे सदस्य राष्ट्र आहेत त्यांच्याबरोबर ही बैठक झाली आहे. यात हायलाईट राहिला ते भारत, रशिया आणि चीनचे नेते. ज्या अमेरिकन टॅरिफच्या विरोधामध्ये जगभरात वादळ उठलं आहे, निर्माण झालं आहे, त्याला काउंटर करण्यासाठी, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी ह्या त्रिकूट राष्ट्रांचा एक विचारमंच या ठिकाणी निर्माण झाला आहे. विशेषतः भारत आणि चीन आपले मतभेद विसरून या ठिकाणी एकत्र आलेले दिसून आले. हे टॅरिफचं जे वादळ आहे ते मिटवण्यासाठी भारताबरोबर खांद्याला खांदा लावून या दोन राष्ट्रांनी म्हणजेच रशिया आणि चीनने साथ दिलेली दिसून आले आणि दहशतवाद हा एक त्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला आणि त्याचा उल्लेख संयुक्त घोषणापत्रामध्ये सुद्धा झालेला दिसून येत आहे. या टॅरिफच्या मुद्द्यावर भारत, रशिया आणि चीन एकत्र आले आणि या देशांचे राष्ट्राध्यक्ष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा एकत्रित जो चर्चा झालेला फोटो बाहेर आला, त्यांनी अमेरिकेला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन्ही इशारे दिलेले आहेत. विशेषतः या फोटोमधून ग्लोबल ऑर्डरचा एक संदेश या ठिकाणी गेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.